कुमार समर्थ सचिन गवळी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सत्याचा साक्षीदार वृत्तपत्र व न्यूज चॅनल परिवार. सतीश वडणगेकर यांना राष्ट्रीय भारत भूषण पुरस्काराने सन्मानित. मार्शल आर्ट खेळातील पंचवीस वर्षाहून अधिक आणि महिलांसाठी घेतलेल्या सेल्फ डिफेन्स कार्यशाळा तसेच पर्यावरण, शैक्षणिक, सामाजिक कार्याची दखल घेऊन सतीश महादेव वडणगेकर यांना साऊ ज्योती सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. साऊ ज्योती सामाजिक संस्था महाराष्ट्र यांचा दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भारत इतिहास संशोधन मंडळ पुणे येथे राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक doctor Shankar Adhani, Sai Indian Trust Association New Delhi अध्यक्ष, एलिट चेंबर कॉमर्स इंडस्ट्री, माननीय पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक पुणे शहर, माननीय युवराज कुमार सिने मराठी सिने अभिनेता, माननीय केतकी गावडे अभिनेत्री, साऊ ज्योती संस्थेचे संस्थापक सचिन हळदे, आयोजक विकास उबाळे, माननीय संदीप रमेश शर्मा, शिवसेना उपशहर प्रमुख नाशिक, माननीय विष्णू देशमुख, पोलीस सब इन्स्पेक्टर, माननीय प्रफुल्ल सरोदे, स्वीय सहाय्यक श्री प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री इत्यादी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. सतीश वडणगेकर हे गेली पस्तीस वर्ष मार्शल आर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अनेक संघटनांवर पदाधिकारी, पंच प्रशिक्षक म्हणून काम पाहत आहेत. महिलांना सक्षम बनवण्यासाठी महिला स्वसंरक्षण कार्यशाळा पंचवीस वर्षाहून अधिक काळ घेत आले आहेत. तसेच त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सतीश वडणगेकर यांना एबीपी स्पोर्ट्स संस्थापक अविनाश पाटील यांचे मार्गदर्शन तर दिनकर कुंभार, महादेव वडणगेकर, उमेश कुंभार यांचे प्रोत्साहन लाभले. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, कोल्हापूर.